तुमच्या खात्याचा नेमका रोल कसा असणार आहे?
महाराष्ट्र सरकार हे ह्या वाढवण बंदरामध्ये 26%चा आमचा वाटा आहे. जवळपास <clears throat> 3040 एवढे कोटीची गुंतवणूक आम्ही महाराष्ट्र सरकार म्हणून आम्ही करणार आहोत. त्याचा पहिला टप्पाही या अर्थसंकल्पामध्ये आम्ही त्याची तरतूदही केलेली आहे, त्याची आम्ही खर्चही त्या दृष्टिकोनातून करायला सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब हे सातत्याने या प्रत्येक गोष्टीवर फार बारकाईने लक्ष ठेवून आहेत. म्हणून महाराष्ट्र सरकार म्हणून लँड ॲक्विजिशन असो, तिकडे असलेल्या मच्छीमारांच्या कोणालाही अन्याय होऊ नये, योग्य ते नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. <clears throat> Skill डेव्हलपमेंटच्या निमित्ताने काय काय आपण तिकडच्या स्थानिक मच्छीमार असो, स्थानिक नागरिक असो, जेणेकरून उद्या जेव्हा वाढवण बंदर सुरू होईल तेव्हा तिथे स्थानिकांना रोजगार, स्थानिकांना प्राधान्य, त्याला त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र सरकार म्हणून विविध स्किल डेव्हलपमेंटचे आम्ही कार्यक्रम घेतो आहे. उपलब्ध असलेल्या नोकऱ्या, मग स्थानिक मच्छीमारांना ज्या ज्या त्यांच्या मनाप्रमाणे ज्या ज्या त्यांच्या मागण्या आहेत, आमचे तिकडचे जिल्हाधिकारी असो, तिकडे आमचे उन्मेष वाघ म्हणून JNPTच्या चे जे काही प्रमुख आहेत त्यांना इकडची जबाबदारी दिलेली आहे, आमचं मंत्रालय म्हणून असो, सगळेजण आम्ही एकत्र मिळून ज्या ज्यामुळे ह्या बंदराची जी काही वाटचाल आहे ती अजून सुकर होईल आणि लवकरात लवकर ह्या बंदराचा पहिला टप्पा सुरू होईल, त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र सरकार म्हणून आम्ही पावलं उचलतोय.